कसं आहे, आता डिपार्टमेंटचे स्पेशलिस्ट इंजिनियर मुंबईवरनं इथे आलेले आहे. मला वाटतं या पुलाची हिस्ट्री खूप सुद्धा खूप जास्त आलेली आहे अमरावतीमध्ये आणि हे पंधरा वर्ष झाले आहे या पुलाला बनून. त्याच्यामध्ये पंधराचे पंधरा वर्षाचे पहिले तीन तीन वर्षाची सर्व्हिस असताना जे एक्सपॅन्शन जॉईनिंग असतात त्याला ऑडिट पंधरा वर्षाच्या आत झाली पाहिजे. याची ऑडिट झाली नव्हती आणि सहा महिने पहिलेच आपण पत्र दिलं आहे की जेवढेही पुलं आहे अमरावती शहरातील आणि ग्रामीणचे, त्याचे प्रत्येक पुलाची पाहणी झाली पाहिजे, ऑडिट झाला पाहिजे, स्ट्रक्चरल कसे आहे. आता आम्ही तेच डिस्कशन करतोय पूर्ण टीम बसून आणि डिपार्टमेंट पी डब्ल्यूचं की याच्या जॉईनिंगचा प्रॉब्लेम आहे की पुलाचं स्ट्रक्चरमध्ये काही प्रॉब्लेम आहे. तर ते दोन्ही विषय जेव्हा आपल्याला लेखी आलं त्याच्यानंतर आपण ठरवू की याला किती दिवस बंद करायचा आहे.
कमर हात खाली करणं.
प्रवासी जे लोक आहे ट्रॅव्हलिंग करणारे, गाडी चालवणारे, त्यांना परमिशन द्यायची की नाही द्यायची. जोपर्यंत ऑडिट उत्तर येत नाही त्याच्यानंतरच आपण ठरवू. आणि जर फक्त एक्सपॅन्शन जॉईनिंग जी आहे जर त्याच्यातली प्रॉब्लेम असेल तर मग आपल्याला वीस पंचवीस दिवसात ते भरता येते आणि त्याला काम मग त्याच्यानंतर ट्रॅफिक सुरू करता येईल. मग त्याचाही आम्ही दुसराही ऑप्शन काढत आहे, जर ट्रॅफिक चालू करायची आहे त्याला दुसरा मार्ग कसा आहे म्हणून. तर हे सगळं आहे. तर पंधरा वर्षाची ऑडिट नाही झाली म्हणून हे प्रॉब्लेम आपल्याला बाहेर दिसला आणि काल खूप जास्त धांदल झाली की पूल पडला, पूल पडला, ब्रिज पडला. नाही, ते फक्त जॉईनिंग जे एक्सपॅन्शन जॉईनिंग आहे त्याच्यात प्रॉब्लेम आहे थोडीशी.
ओके.